नमस्कार, मी Sunita Burkul, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पोहे आणि मुगाच्या डाळीपासून खूप छान असा टेस्टी नाश्ता बनवतोय. तुम्ही जर रोज रोज जर पोहे खाऊन किंवा मूग डाळीचे वगैरे असे जर मूग डाळ खाऊन जर कंटाळला असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे आपल्या घरात जे साहित्य आहे त्यापासूनच बनवून तयार होते आणि झटपट तयार होते. ही तुम्ही मुलांना डब्यावर पण देऊ शकतात, गरमागरम नाश्ता पण करू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे आता आपण पहिले ना पाणी गरम करून घेतलेलं आहे मी हे वाटीमध्ये. असं गरम पाणी करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता ह्या लाल मिरच्या आहेत ना सुकलेल्या, त्या टाकायच्या. इथे मी 2 घेतलेल्या आहेत आणि ह्या काश्मीरी लाल तिखट आहे मिरच्या आहे, त्यामुळे ह्या तिखट नसतात. आता आपण त्या साईडला ठेवू. तर इथे एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक कप मुगाची डाळ घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1/4 कप म्हणजे 3 ते 4 चमचे, आपण जे पोहे खायचे चमचे असतात ना ते चमचे पोहे घ्यायचे आणि हे छान असं स्वच्छ धुवून घ्यायचंय दोघं पण. आपण याच्यामध्ये पोहे का घातले त्याचं कारण असं की आपण नुसतं मुगाचे जर काही इडली आप्पे वगैरे जर काही जर केले किंवा डोसे उत्तप्पे तर ते असे आपल्या घशामध्ये अडकतात. मग पोहे घातल्याने काय होतं की छान असं मऊपणा येतो आणि घशामध्ये ते अडकत नाही. म्हणून मग कधी पण जर आप्पे डोसे वगैरे जर काही जर करायचं असलं तर मग त्याच्यामध्ये पोहे घालायचे, म्हणजे मग ते आपल्या घशामध्ये अडकत नाही. आता हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्याने. तर याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून हे आपल्याला अर्धा तासासाठी भिजू द्यायचं. आता पुढची तयारी ती म्हणजे आता आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे.
इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे 2. इथे आता ठेचा झाला आहे बनवून. आता आपण एका वाटीत काढून घेऊ. आता आपण काही भाज्या कापून घ्यायच्या आहेत, ज्या तुमच्याकडे असतील त्या भाज्या घ्यायच्या. आता इथे मी एक गाजर घेतलेलं आहे, 2 टमाटर घेतलेले आहे, एक कांदा आणि ह्या ज्या उभ्यावाल्या शिमला मिरची भेटल्या आहेत मला, ह्या घेतल्या आहेत मी. तुम्ही गोलवाल्या घेतल्या तरी चालतील. आपण हे सगळ्या कापून घेऊ. टमाटर कापून घेऊ पहिले. सर्व भाज्या आहे ना कापून घ्यायच्या आहे. आणि हे जे गाजर आहे ना हे फक्त किसून घ्यायचं आहे आपल्याला, तर थोडे जाडसरच कापायचं आपल्याला. असे जाड कापून घ्यायचे थोडेसे. ते टमाटर कापले गेले. आता कांदा कापून घेऊ. पहिले सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, मग कापून घ्यायच्या या. आपण किसणीने गाजर किसून घेऊ. इथं तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकतात, ज्या तुम्हाला आवडतील ना त्या भाज्या टाकू शकता, त्याच्यामध्ये वापरू शकतात. पालक पण छान लागतो, आपले काय बोलतात त्याला, कोथिंबीर टाकायची थोडीशी, छान लागतात ते पण, मस्त लागतं, टेस्टी लागतं त्याच्याने पण. इथं आपलं गाजर पण झालाय किसून. ही शिमला मिरची पण कापून घेऊ आपण. बारीक बारीक कापायच्या चांगल्या मस्त, म्हणजे मग काय होतं की सगळ्या भाज्या व्यवस्थित त्याच्यात हे होतात. अशा बारीक घ्यायच्या आणि कापायच्या ते.
थोडी नरम पडली आहे, काही हरकत नाही, चालते तरी पण. बारीक बारीक कापून घ्यायचे. हे आपण आप्पेमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे थोडं बारीकच कापायचं. आज आपण इथे आहे ना मूग डाळीचे आणि पोह्यांचे असे मिक्स मस्त आप्पे बनवतोय. नाश्त्यासाठी तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर या पद्धतीने करून बघा, खूप छान टेस्टी बनतात. आणि व्यवस्थित कापून घेऊ सगळं. हे बघा, इथे शिमला मिरची आणि गाजर पण आपलं झालेलं आहे. आता आपण इथे चटणी बनवून घेऊ. पहिले हे जे लाल मिरची आपण भिजत घातली होती ना, ती घ्यायची. कांदा आणि टोमॅटो, लसूण, 1 ते 2 पाकळ्या फक्त घ्यायच्या लसणाच्या. आणि हे सगळं आता आपल्याला पाणी न घालता मस्त छान अशी बारीक प्युरी करून घ्यायची. हे बघा, आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला फक्त अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे. तर आपण चटणीला फोडणी देऊन घेतोय. बघा, अशी बारीक मस्त प्युरी करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकतोय, हिंग, इथे मी अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, ती पण टाकायची. छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे पानं, आणि ही जी आपण प्युरी करून घेतली ही टाकायची.
एक आता चमचाभर पाणी टाकते मी, हे सगळं धुवून घेते. बघा, असं सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचं मिक्सरचं भांडं. टाकून द्यायचं. हे एक 5 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे असं. 5 मिनिटं जास्त नाही शिजवायचं, 5 मिनिटात तयार होते ही चटणी. तर इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि चमचाभर साखर टाकायची. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण टाकू शकता. इथे आपण टमाटर वापरलेत ना, तर त्याचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स होतो मग, म्हणून मग इथे साखर वापरली मी. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. हे बघा किती छान मस्त झालेली चटणी आपली इथे. नेहमी नेहमी ती नारळाची चटणी खाऊन पण कंटाळा येतो ना, तर कधी मध्ये अशी पण केली ना खूप छान लागते. तुम्ही ही चटणी आपले इडली सांबार, इडली, डोसे, उत्तप्पे कशाबरोबर पण खाऊ शकतात, खूप छान टेस्टी लागते ही. आता ही झालेली आहे, आता आपण ही काढून घेऊ एका बाउलमध्ये. गॅस बंद करते इथे मी, हे काढून घेऊ एका बाउलमध्ये. तर इथे आपण डाळ आणि पोहे दळून घेतोय. बघा छान असे भिजले गेलेले ते. तर हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा पूर्ण पाणी काढून घेतलं. आता हे मिक्सरला बारीक दळून घेऊ आपण. याचे आता आपल्याला आप्पे बनवायचे. बघा इथे आपले आता दळून झालेलं आहे. हे बघा मस्त असं बारीक दळून घ्यायचं. हे बघा आपण इथे हे काढून घेऊ एका बाउलमध्ये.
तर आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार. आणि हे जे गाजर आणि शिमला मिरची हे करून घेतली, बारीक चिरून घेतली, ते टाकायचं. काही छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू घेतोय, ते याच्यासाठी की आपण इथे हे चांगले जाळीदार यावत ना म्हणून इथे अर्धा चमचा मी खायचा सोडा घेतलेला आहे, छोटा चमचा आहे, त्याच्यावरती लिंबू पिळायचा. हे बघा असं छान वरती मस्त असं येतं. हे पटकन मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे सोड्याच्या ऐवजी इनो पण वापरू शकता. इनो नसेल तर मग सोडा घ्यायचा, त्याच्यावर थोडासा अर्धा चमचा लिंबू पिळायचा, म्हणजे मग त्याचं छान असं येतं हे. तर आपण याला थोडंसं तेल लावून घेऊ. असं मस्त सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पहिले जे टाकतात राहताना ते मग असं चिपकत नाही त्या पॅनला. तर हे आपण थोडे थोडे करून पहिले साईडने टाकायचं, गॅस मध्यम करायचा, साईडने टाकत चालायचं पहिले. खूप छान बनतात हे, टेस्टी पण लागतात. जर मुलांना जर दररोज भाजी चपातीचा जर कंटाळा आला असेल ना तर हे मस्त ऑप्शन आहे, छान लागतात पण आणि मुलं आवडीने पण खातात मग. आता याच्यावर आपल्याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. हे बघा इथे छान असे आपले बनवून तयार झालेले ते. हे बघा किती छान जाळीदार झालेले ते, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त कलर पण आलेला आहे. असे आता पलटून घ्यायचे. पटकन निघतात, त्यांना टाइम नाही लागत.
काही आपण झाकण न ठेवता 5 मिनिटं पुन्हा असे शिजवून घ्यायचेत आपल्याला. थोडंसं वरतून तेल टाकायचं आणि पुन्हा शिजवून घ्यायचं. बघा, इथे आपले पहिला बॅच तळून झालेला आहे. बघा, मस्त झालेले ते. आता मी पुन्हा दुसरे बनवायला टाकते. असंच पूर्ण व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आणि गॅस आहे ना स्लो ठेवायचा, म्हणजे मग जळत नाही ते. आपण याच्यावर झाकण ठेवू. हे बघा, किती छान झालेले ते बघू शकतात तुम्ही. हे बघा, मस्त झालेले ते. हे बघा, इथे आपला दुसरा बॅच पण तयार झालेला आहे. बघा, किती छान मस्त एकदम निघून येतात ते. हे बघा, छान झालेत. आता मी हे काढून घेते. मस्त होतात, जाळीदार आणि टेस्टी लागतात खायला. बघा, इथे आपले आप्पे बनवून तयार झालेले ते. बघा, मी एक तोडून दाखवते तुम्हाला. बघा, किती छान झाले बघा जाळीदार. इथे आपले आप्पे बनवून तयार झालेले ते. आता नंतर बनवल मी हे. बघा, इथे आपले मस्त छान असे मूग डाळीचे आप्पे बनवून झालेले ते तयार. बघा, किती छान जाळीदार आलेले ते. बघा, क्रिस्पी पण झालेले ते, खूप छान झालेले ते. नक्की बनवून बघा. तुम्हाला जर नुसतं पोह्याचा त्याचा जर कंटाळा आला असेल ना, या पद्धतीने बनवा, खूप टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे झटपट पण होतात. आपल्या घरात जे साहित्य असतात त्याच्यापासूनच बनवून तयार होतात, खूप छान लागतात. नक्की बनवून बघा.
बघा, इथे आपले मस्त छान असे मूग डाळीचा आणि पोह्यांपासून आप्पे बनवलेत आपण आज. खूप छान टेस्टी बनतात. त्यासोबत आपण चटणी केलेली आहे, ती पण आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार होते. खूप लवकर बनते आणि टेस्टी पण लागते. त्याच्यामध्ये आपल्याला असं महागडं सामान वगैरे वापरायची काहीच गरज नाहीये. खूप छान बनवून तयार होते. तर तुम्हाला जर अशा नवनवीन रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.